प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
तालुक्यातील रस्ते सुरेगाव येथे मनोरुग्णांच्या कृत्यामुळे कांद्याचे रोप जळून खाक झाल्याचा दुर्दैवी प्रकार घडल्याने शेतकरी देविदास चव्हाण यांनी संताप व्यक्त करून तक्रार निवारण समितीमार्फत चौकशीची मागणी केली आहे. सुमारे वीस ते पंचवीस दिवसांपूर्वी शेतात टाकलेले रोप अत्यंत सुस्थितीत आणि टवटवीत असताना अज्ञात मनोरुग्णाने व्यक्तीने आकसबुद्धीने आणि नुकसानीच्या उद्देशाने उभ्या कांद्याच्या रोपावर तणनाशक फवारल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. मात्र यामुळे शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालंय. रस्ते सुरेगाव शिवारातील गट नंबर एक्केचाळीस ऑब्लिक एक मध्ये हा प्रकार घडला असून शेतकरी देविदास रामचंद्र चव्हाण यांनी याबाबत कृषी सहाय्यक यांच्याशी फोनवरून संपर्क साधला असता शेतकऱ्याच्या तक्रारीनुसार शेतात तक्रार निवारण समितीमार्फत चौकशी करणार असल्याची माहिती दिली. सदर शेतकऱ्याचे यात सुमारे पंचवीस ते तीस हजार रुपयाचे नुकसान झाल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी शब्बीर इनामदार, अंदरसूल.
मी देवीदास रामचंद्र चव्हाण, राहणार रस्ते सुरेगाव येथे माझ्या शेतामध्ये दोन पायल्या बी टाकलेलं होतं, उळं टाकलेलं होतं. तर ते साधारण एकवीस बावीस दिवसाचं रोप झालं, बी रोप झालं होतं आणि ते साधारण पंधरा तीन पंधरा दिवसात लावणी येणारं रोप एकदम अचानक इतकं अशी वेळ आली, त्याच्यावर थोडंसं पाणी भरल्यामुळं का सर्व माझ्या शेतीच्या अख्ख्या रोपाचं वाटोळं झालं आहे. एक ठोंब नाही राहिला. कोणीतरी अज्ञात इस्माने, माझा इथं एक संशयच आहे का अज्ञात इस्माने त्याच्यावर काहीतरी फवारणी केली म्हणा का त्याच्यावर कुठलं तरी औषध मारलं किंवा पाणी भरताना विहिरीत पाणी सोडलं, असं काहीतरी माझा एक संशय आहे. आणि अशी प्रत्येकावर वेळ अशी कोणत्या शेतकऱ्यावर येऊ नये. आणि एवढे मोठे मला बारा दहा साडे अकरा हजार रुपये पहिल्याने उळं घेतलेलं होतं, बी घेतलेलं होतं आणि त्याच्यावर दोन पायल्याची नुकसान झाली. तर माझी बाजरी सोंगायला लागली. बाजरी सोंगताना परत मला एवढाच खर्च परत येणार आहे, तर शेतकऱ्यांनी पेलवायचा कसा? कांद्याची परिस्थिती अशी चालू आहे, लागवडीचा खर्च पेलवत नाही. सर्व करत असताना शेतकऱ्याची खूप मोठी हानी जा होती आहे. तरी पण शेतकरी लढतोय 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 शेवटपर्यंत. पण आज परिस्थितीच्या मानाने वाईट परिस्थिती माझ्यावरती.